हॅलो दोस्तो, Kokani sagar यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे विहिरीवरती. आम्ही आता विहिरीवरती जातोय. या विहिरीवरती जायला इकडे सर्व गवत लावलेलं आहे म्हशींचं, पूर्ण गवत आहे लावलेला. थोडा मोठा झालाय गवत ऊसासारखा. पक्षी बघा किती आले. ही आहे आमची विहीर. पाणी बघूया किती आहे विहिरीला. हा इकडे पूर्ण गवतच आहे लावलेला. हे बघा किती भरलेली आहे. हे पूर्ण विहीर आहे इथे. अनिश आहे आणि आर्यन आहे सोबत. आणि वरच्या आयटीला भाजीपाला लावलेला आहे. इकडे चवलीची शेंगा लावलेली आहेत आता. आणि इकडे कलिंगड लावलेले आहे. काजूवरती बिया भरपूर आहेत. आताच बोर येते, अजून बिया भरपूर झालेल्या नाही तेवढ्या. वाडीत जाऊया, म्हशी बघायला जाऊया. ह्या बघा, ह्या आहेत म्हशी. इकडे गाईला बांधलेले आहेत आणि तिकडच्या आटीला म्हशी आहेत. इकडे पण गाई आहेत अर्धे आणि इकडे म्हशी आहेत. मी नवीन आणलेली काय?
नाही.
हं?
पहिली सगळे आणलेल्या तेव्हा ती पहिली एकच राहील ना पाडी.
हम्म. गाय.